नमस्कार. एक इतिहासातली घटना काल रात्रीपासून मला खूप आठवते. जपानवरती अमेरिकेनं अणुबॉम्बचा हल्ला केला आणि हिरोशिमा नागासाकी बे बेचिराख करून टाकलं. त्याच्यानंतर मग आंतरराष्ट्रीय पातळीवरती जपानला उभं करण्याची जबाबदारी अमेरिकेवर सोपवली. अमेरिकेनं ती मान्य केली आणि आता करोडो रुपये जपानमध्ये इन्व्हेस्ट करावे लागणार. त्याच्या बदल्यात अमेरिकेने जपानमध्ये सगळे उद्योगधंदे सुरू करण्याची परवानगी मागितली आणि तीही त्यांना मिळाली. स्वाभाविक आहे, ती त्यांना द्यावीच लागणार होती, कारण करोडो रुपये आता इन्व्हेस्ट करायचे म्हटल्यावर ते वसूल कुठून करणार. पण अमेरिकेने सगळे त्यांचे उद्योगधंदे वसवले जपानमध्ये, म्हणजे त्यांच्या सगळ्या गाड्यांचे शोरूम्स, त्यांचे मोठे मोठे मॉल्स, हॉटेल्स, छोटी छोटी दुकानं, असे सगळं अमेरिकन उद्योगधंदे जपानमध्ये वसले. अमेरि जपानचा जो कोण प्रमुख होता ते त्याला विरोधही करू शकत नव्हते, त्यांचा नाईलाज होता. आणि हे जॅपनीज सामान्य माणसांच्या लक्षात आलेलं होतं, त्यामुळे त्यांनी जपानच्या सरकारला विरोध केला नाही. आपल्याकडे कसा बावळटासारखा विरोध करतात की नाही, की भारताने चायनावर बंदीच का नाही घातली, मग पाकिस्तानामध्ये हे कशाला येतं, बांगलादेशात हे कशाला येतं, असला गाढव विचार जपान जपानमधल्या सामान्य लोकांनी केला नाही. कारण आंतरराष्ट्रीय लेवलवरती देशादेशांमधले काही संबंध असतात, काही करार असतात आणि ते पाळावेच लागतात, त्याला काही पर्याय नसतो. पण जॅपनीज लोकांनी मात्र मनोमन एक गोष्ट ठरवली की आता जपानमध्ये अमेरिकन जेवढे शोरूम्स आहेत, एवढी दुकानं उघडलेली आहेत, जेवढे उद्योगधंदे सुरू झालेत, तर एकही अमेरिकन प्रॉडक्ट विकतच घ्यायचं नाही. संपूर्णपणे आर्थिक बहिष्कार सर्वसामान्य जॅपनीज लोकांनी टाकला. आणि त्याची गंमत अशी झाली की अमेरिकन एकही वस्तू म्हणजे खाद्यपदार्थापासून ते मोटार गाड्यांपर्यंत विकलीच गेली नाही. आणि त्याचा परिणाम असा झाला की जे करोडो रुपये अमेरिकेनं इन्व्हेस्ट केलेले होते जपानमध्ये, ते पूर्णपणे पाण्यात गेले. सगळ्या गाड्यांची शोरूममधल्या गाड्या सडल्या, हॉटेलं सडली, दुकानं सडली, मॉल सडले. आणि अमेरिकेला जॅपनीज सामान्य माणसांनी न बोलता, न मोर्चा काढता, न आंदोलन करता, न रस्त्यावर उतरता, न मारामाऱ्या करता, न निषेध नोंदवता एक जबरदस्त धडा शिकवला. तोच धडा आज आपल्याला भारतातल्या अशा लोकांना शिकवण्याची गरज आहे.
जिथे जिथे तुम्हाला अमेरिकन टोपी दिसेल, भाजीवाल्या पाल्यापासून, फळभाज्यांपासून ते मोठमोठ्या शोरूमपर्यंत, हॉटेलपर्यंत, जिथे जिथे जाल तिथे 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 आर्थिक बहिष्कार सुरू करा. जॅपनीज लोकांनी ज्या पद्धतीने अमेरिकन लोकांना धडा शिकवला, तसाच आता भारतामध्ये आपल्याला काही लोकांना धडा शिकवण्याची गरज आहे. ही लढाई सर्वसामान्य म्हणून आपण लढूया. सरकार मोदी शहांचं नक्कीच याच्या विरुद्ध पावलं उचलतील, पण आपण काय करायचं सर्वसामान्यांनी? सगळं सरकारवर सोडून चालत नाही, आपणही काहीतरी करावं लागतं ना. देश आपला आहे, एकशे चाळीस करोड आहोत आपण, तेव्हा आपण सर्वांनी एकत्र येऊन ही पावलं उचलली पाहिजेत. आर्थिक बहिष्कार, कळलं ना मला काय सांगायचंय ते? जय हिंद, जय भारत, वंदे मातरम.